हां.
तुम्हाला दिलेली की जे सभासद आहेत ना, संचालकांच्या नात्यातली, घरातली, कुटुंबातली लोक आहेत, एक आठ दहा नावं आम्ही शोधून काढले.
हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ चेअरमन सुभाष जगताप.
ते ते पण करा. त्याच्यानंतर दुसरं जे बाबा एखादा सभासद आहे, बरोबर ना, पण तो आला नाही, त्याची डुप्लिकेट आहे, तो सभा तो सभासद आपल्याला स्टेटमेंट लागेल मग, बाबा मी नव्हतो ते मी प्रूव्ह का माझी सही नाही वगैरे असं म्हणून.
हा, म्हणजे अशी पन्नास टक्के आहे. हा, तसं आता
सूचक, अनुमोदक सूचकच सांगते.
नाही, काय
हं, हं.
आता अनुमोदक अनुमोदक सूचक तुम्ही जर बोलवले ना चौकशीला, सूचक तुमची इथं रजिस्टरला सही नाहीये, तुम्ही कोणता विषय मांडला होता मीटिंगला?
तुम्ही नाही मग. हां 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 ते नव्हतेच का?
ते
ते शूटिंग पण आहे मला वाटतं पूर्ण ते ना, शूटिंग पण त्याच्याकडे.
सगळं रेकॉर्डिंग शूटिंग आहे कारखान्यात. आमच्याकडे पण आहे, त्यांच्या कारखान्याकडे पण.
हां हां.
कारखाने दोन व्हिडिओ कॅमेरे होते, तर आमचा एक स्वतंत्र व्हिडिओ कॅमेरा आहे.
हं, हं.
मग जर सूचकाला माहित नाही त्यांनी कोणता विषय मांडलाय, मी जर विषय एखादा मांडला असेल, मला माहित पाहिजे मी कोणता विषय मांडला.
हं. बरोबर. तुम्ही ना सविस्तर एक स्टेटमेंट घेऊ तुमच्यावर, जे काही म्हणजे क्रिमिनलचं फक्त आता प्रोसिडिंग आपण करतो ना, फक्त क्रिमिनल वेगळं करू आपण घेऊ स्टेटमेंट वगैरे.
क्रिमिनल क्रिमिनल तुमच्याकडे आम्ही फक्त क्रिमिनलसाठी आलो.
हां.
फोर्जरी झालेली याच्यामध्ये.
हं, हं.
आणि झालं काय साहेब माहिती का, म्हणजे क्रोनो
हां हां. ती जबाबदारी कोणाची? ती पूर्ण सह्या वगैरे व्हेरीफाय करून घेणं त्या शिक्षकांची जबाबदारी, बरोबर ना?
नाही नाही कारखान्याचे
कारखान्याची बॉडीची आहे ना,
कारखाना आहे तिथं, कार्यकारी सा- म्हणजे कोणी असं सरकारतर्फे जो नियुक्ती केला
शिक्षक हे कर्मचारी आहेत.
कोण आलेच नव्हते,
नाही नाही सरकारचं काय नाही, तिथे कोणी आलं नव्हतं ते खरी.
नाही का?
आलेच नाही.
मी एकटा बोलतो, त्यांना काय विचारू नका, त्यांना फारसं माहित नाहीये, ते तुमच्या रोजच्या संपर्कातले आहेत.
नाही, ते ते फक्त आंदोलनासाठी तुमच्यामध्ये आले.
पण ह्याच्यात आम्ही हा नाही नाही आमच्या तर तक्रारदाराच्या ह्याच्यात त्यांची सवय नाहीये, त्यांना तो विषय जास्त माहित नाही.
हां हां.
आम्ही त्याच्यातले रोजचे त्याच्यात रोज काम करतो. मुद्दा काय साहेब, क्रोनॉलॉजी समजून घ्या.
हं, हं,
आम्ही जे म्हणतो की बनावट कागदपत्र तयार करून व्यवहार केला, हे क्रोनॉलॉजी अशी आहे की पहिली त्यांनी सव्वीस दोनला जीबी घेण्याचं नाटक केलं, जीबी प्रत्यक्षात घेतली नाही, चर्चा कुठल्या विषयावर झाली नाही.
हं, हं,
मग काय केलं, कोरम पूर्ण करण्यासाठी सभासदाच्या सह्या गोळा केल्या.
हां. हं,
या सह्या गोळा केल्या, ह्यांनी जाणीवपूर्वक लोक तिथे आणली, बिगर सभासद, तोतया सभासद त्याला म्हणतो तुमच्या कायद्याच्या भाषेत या, तोतया सभासद तिथे आणले.
हं. हां हां.
तोतया सभासदांनी काय केलं,
हं,
त्यांचं नाव टाकलं, सही केली, त्यांचा सभासद क्रमांक दाखवा. नंबर एक, जे सभासद मयत होते त्यांची नावं टाकली,
हं. त्याच्या पुढे सहाय्य केल्या परत.
त्यांच्या पुढे ऐकलं. तिसरं काय घडलं की सभासद त्यांची नावं टाकलेत पण सही दुसराच माणूस करून गेलाय. म्हणजे विकास सदाशिव लवांडे, मी सभासद आहे पण माझी सही दुसराच कोणीतरी इंग्लिश सही मारली,
हं, हं. म्हणजे तुम्ही तिथं हजर नसता दुसऱ्या सही मारली असं म्हणणं आहे का?
सही मारली. हा,
का मी आलो होतो दुसऱ्याने सही मारली असं म्हणणं आहे का?
नाही नाही मी आलोच नाही. म्हणजे काय झालं, सभासदांच्या नावाने खोट्या सह्या मारल्या, तो सभासद तिथे हजर नाही.
बरोबर. हं, हं.
मुळात आमचे सभासद कारखान्याचे साहेब सगळे चाळीस पंचेचाळीसच्या वयाच्या पुढचे,
हां. मयत पण भरपूर आहे.
या गव्हर्नर सारख्या सह्या ह्याच्यात मारलेले लोक आहेत.
हं, हं.
एखाद्या I S ऑफिसरची सही असावी अशा सह्या मारतात. आता चौथं पुढं काय झालं साहेब, मुद्दा पुढे
मयत पण आहे.
हां.
घ्या, मी तोंडी सांगतो तुम्हाला थोडस.
हं, हं. हां, ते आहेत ना याच्यात मी येतोय का
मग हे ठराव करून यांनी काय केलं?
हं.
शासनाला प्रस्ताव दिला. म्हणजे शासनाची दिशाभूल केली की आमची जनरल मिटिंग झालेली आहे.
हं.
साखर आयुक्तांना प्रस्ताव दिला, मार्केट कमिटीला प्रस्ताव दिला. मार्केट कमिटीला सांगितलं की आपण आपण व्यवहार करू.
हं.
मार्केट कमिटीचे सभापती आणि कारखान्याचे चेअरमन हे दोघं सख्खे भाऊ, या दोघांचाच ही संगनमत आणि त्यांच्या जोडीला काही संचालक मंडळ आणि त्यांचे त्यांचे सचिव म्हणजे कारखान्याचे एमडी जरे कार्यकारी संचालक आणि मार्केट कमिटीचे सचिव राजाराम धोंडकर, ह्या सगळ्यांना दोघांनी दोघांच्या हाताशी धरून हे सगळं दप्तर बनवलं खोटं नाटं.
हं. हं, हं.
शासनाची दिशाभूल केली आणि व्यवहार केला जमिनीचा.
हं, हं.
काल जी बातमी आली कोरेगाव पार्कची की तीनशे कोटीचा व्यवहाराला नजराणाच भरला नाही, स्टॅम्प ड्युटीच भरली नाही, सहा कोटी रुपये मुद्रांक शुल्काने आता जी चौकशी सुरू झाली आज सीएमनी सांगितलं.
हं, हं. कुठली आपली इथली का दुसरी?
नाही नाही, मुंडव्याचं आता कालचं प्रकरण निघालेलं अजितदादांच्या मुलाचं, सेम इथं झालंय.
हां, हां.
तीनशे कोटीचा व्यवहार आहे, नोटरीवर केलाय साहेब पाचशे रुपयावर.
हं, हं. हं, हं.
तर हे गुन्हा आहे, शासनाचा मुद्रांक बुडवणं. आणि संगनमताने सह्या करणारे कोण आहेत तर फक्त कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि कार्यकारी संचालक आणि मार्केट कमिटीतर्फे कोण आहेत तिथं तिघ जणच आहेत.
हं, हं. हं, हं.
हे बघा, मार्केट कमिटीमध्ये कारखान्याच्या चेअरमनचा भाऊ आहे सक्का प्रकाश जगताप, सुभाष जगताप हे कारखान्याचे चेअरमन, हे व्हाईस चेअरमन आणि हे कारखान्याचे कार्यकारी संचालक.
हं, हं. हां.
बाहेर वाईट बाहेर बाहेर जातो मी.
हे लिहून लिहून देणार आहेत आणि लिहून घेणार कोण आहेत?
हं.
आता ती चर्चा करू.
कारखान्याचे चेअरमनचे सख्खे थोरले भाऊ प्रकाश जगताप, गणेश घुले संचालक आणि एक तिसरा संचालक आहे आपणाने.
हं. हं. हं.
पण इथे मार्केट कमिटीच्या सचिवाची सही नाही, तो सरकारी
सचिव नाही.
हं.
ऑफिसर आहे, क्लास वन ऑफिसर आहे, गॅजेटेड ऑफिसर आहे, त्याची सही नाही इथे. आणि इथे साक्षीदार कोणाला बनवलंय? कारखान्याचा एक मार्केट कमिटीचा एक संचालक आहे संतोष नांगरे आणि एक तिसरा माणूस आहे राजेंद्र चौ खांदवे म्हणून कोण लोहगावचे, ते कारखान्याचे सभासद असतील कदाचित.
हं.
पण हे नोटरी केले, तीनशे कोटीचा व्यवहार यांनी नोटरी केलाय, पाचशे रुपयाचा म्हणजे मुद्रांक शुल्क बुडवलाय.
हं, हं.
रजिस्टर व्हायला पाहिजे ते डॉक्युमेंट ही पावतीसारखं तीनशे कोटीचे.
तर आमच्या कारखान्याची, आणि त्यांनी त्याच्यात काय लिहिलं साहेब, आमचा हक्क कुठं पोचतो?
हं, हं.
व्यवहार करताना यांनी काय म्हणलं शेवटचं वाक्य इथे वाचा, हे तीनच ओळी वाचा.
बंद कर.
म्हणजे भागधारक म्हणजे कोण?
आम्ही शेतकरी.
आम्ही सभासद. मग आमच्यावर बंधनकारक केलं यांनी, म्हणजे आमचा माल यांनी परस्पर विकला,
हं, हं.
आमच्यावर बंधनकारक कसं काय केलं तुम्ही? तुम्ही भावाभावांनी संगनमताने केलं हे, दोन सख्खे भाऊ तुम्ही एका घरात राहता आणि रजिस्टर अग्रीमेंट का नाही केलं?
हं.
नोटरीला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, नोटरीला कोर्टात शून्य किंमत आहे.
संबंधित जे त्यांनी म्हणजे ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ना शासनाने काय असेल ते.
घेतलंय. आता तुम्ही जेव्हा या आरोपींना बोलवणार ना गैरअर्जदारांना, त्यात मार्केट कमिटीचे गैरअर्जदार कारखान्याचे संचालक मंडळ आणि मार्केट कमिटी संचालक मंडळ, हा पूर्ण त्याच्यातले काही सभा संचालक तुम्हाला जबाब देतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने.
हं, हं. किती किती गैरहजर आहे? संचालक मंडळ ना? बरं.
नाही ते अर्ज हे त्यांचं अग्रीमेंटची कॉपी आहे, हे तुम्हाला लागली पुरवायला तर आम्ही देत राहू.
हां.
ह्याच्यात बघा गैरअर्जदार आहेत ना, ह्याच्यात आता मार्केट कमिटीचे काही संचालक, कारखान्याचे काही संचालक त्यांचा त्यांचा जबाब देतील स्वतंत्रपणे की आम्हाला मंजूर आहे नाही, मान्य आहे नाही.
हे चालू. हं. हं, हं.
त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलेले आहेत तिथे. आणि मार्केट कमिटीला कुठली परवानगी नव्हती शासनाची.
दोन संचालकांचे पण
आणि हा व्यवहार कुठं झालाय बाकीचा मार्केटचा आणि अ, अ, साखर झाला असेल उलटी
आता कुठं झालं त्यांनाच माहिती आहे. नाही, कारखान्या इथंच सगळं कागदपत्र बनवले त्यांनी कारखान्यावर थेऊरला.
कुठं? इथं ऑफिस आहे का तेवढं?
हा थेऊरला कारखान्याचं ऑफिस आहे ना. बघा आता या एकसारख्या साहेब बघा सर, हा कारखान्याचा एक संचालक पुंडलिक थोरात म्हणून, त्याच्या घरातले साहेब, या चारही साहेब एकच माणसं मारले, पण माणसं वेगळी.
हं. बरं.
हे जे स्टार केलेत काही लोक संशय, आता मयत हा माणूस ताराई शंकर कोतवाल मयत आहे, त्याची सही आहे.
हं. हं. बरं.
अजून काही माणसं काढतोय आम्ही, तुम्हाला शोधामध्ये खूप मिळणार आहे. आणि या सह्या फॉरेन्सिकला जायला पाहिजे, तपासायला पाहिजे खऱ्या सह्या कोणत्या तुमच्या.
स्टेटमेंट घेऊ आपण.
Yes sir, yes sir.
जे लीगल पॉईंट काय असेल ते एक सविस्तर स्टेटमेंट घेऊ, त्या आधारे बाकी काय बाकी लिहून डॉक्युमेंट पण मागून घेऊ संबंधित.
साहेब आमची विनंती एकच आहे सगळ्यांची, ही लढाई आमची राजकीय नाहीये, अजिबात राजकीय नाही, एक टक्का सुद्धा राजकीय नाही बरं का.
हां. हं, हं.
ही लढाई शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, आमच्या कारखान्याच्या सभासदांच्या हितासाठी आहे.
हं, हं.
मार्केट कमिटी सुद्धा आमची संस्था आहे शेतकऱ्यांची, पण या दोन्ही संस्थांना दोन भाऊ बसलेत सख्खे, हे संगनमताने हे सगळं करतायत आणि खोटी कागदपत्र बनवून शासनाची दिशाभूल केली, सभासदांची दिशाभूल केली आणि बनावगिरी केली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तो ते या सभासद तिथं जोडले, मृत सभासद जोडले, ठराव केला आणि शासनाने सांगतात आमचा ठराव जनरल मिटिंगने आम्हाला मान्यता दिली. जनरल मिटिंग झालीच नाही, चर्चाच नाही.
हं, हं.
जनरल मिटिंग झाल्याचं विषयवार चर्चा झाल्या, त्यांनी प्रोसिडिंगला किती लोक नऊ ठराव लिहिले साहेब. इथं तुम्ही बघा, हे जर सभा वृत्तांत वाचला, याच्यात जे सूचक अनुमोदनचे नाव टाकलेत ना, आता हे बघा पांडुरंग काळ्यांचे नाव टाकले, थेऊरचे पांडुरंग काळे, त्यांना विचारा तुमची सही आहे का इथे, ते सही द्यायला तयार आहे तिथे, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं.
हं, हं.
पांडुरंग काळे बघा लिहिले,
इथे प्रभारी कार्यकारी संचालक कोण म्हणजे ते जरेच का?
जरेच जरेच त्यांनीच लिहिलं ते सगळं. पांडुरंग काळ्यांची इथे कुठं नाव आहे बघा त्यांनी, हे बघा बघा पांडुरंग काळे इथे परत आले, तर पांडुरंग काळ्यांची रजिस्टरला इथे सहीच नाही कुठे, मी यांचं नाव इथे कसं काय आलं?
इथं आहे ना पांडुरंग काळे. इथं पण. हं, हं. पांडुरंग काळे हजर होते पण मला असं माझ्या
हा होते ना हजर.
हजर होते, हजर होते.
त्यांना हे मान्य नाहीये पण.
आता हे जे एक मिनिट आहे, हे जे सच सूचक अनुमोदक आहे त्या
यांना मान्य नाही.
हं, हं.
सगळ्यांची तपासणी व्हावी. पांडुरंग हे जे आता कोण आहेत, रामचंद्र कोतवाल असतील, हा त्यांनी कोणता विषय मांडला होता सगळे पुढे आले होते का?
कोतवाल, कोतवाल. हं.
ते व्हिडिओमध्ये दिसतात का? नाही दिसत. हे सगळे बनावट लोक आहेत हे सगळे, की एकानेही विषय तिथं पुढे येऊन कुठला मांडलेला नाही.
हं, हं. रवींद्र गोटे.
चारशे बीसी दाखल करा त्यांच्या विरोधात.
नाही नाही, ते कलम आम्ही शेवटी टाकले, कलम टाकले आपण बीएनएस अंतर्गत.
जे काही कलम टाकले ते काय ते म्हटलं त्याच्यामध्ये का?
अजामीनपात्र गुन्हे आहेत सगळे. बीएनएस ची कलम टाकले बघा साहेब आम्ही.
हो.
म्हणजे कलम
आहे नाही काय?
बीएनएस कलम तीन पाच बासष्ट, एकशे सहा, दोनशे अठरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे छत्तीस, तीनशे अडतीस, तीनशे छप्पन, कलम एकसष्ट हे सगळे गुन्हेगारी स्वरूपाचे आहेत आणि कट रचलेला आहे, बनाव केलेला आहे.
तीन पाच बासष्ट एकशे सहा.
तर आम्हाला न्याय द्या साहेब, ह्याच्यात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
चालेल ना.
आपल्या वरिष्ठ कार्यालयाला पण आम्ही हे दिलेलं आहे, सीपी ऑफिसला आर्थिक गुन्हे शाखेला दिलेलं आहे.
सर्व काय वरती दिलंय का? आर्थिक गुन्हे दिले का?
त्यांनी स्कॅनिंग करून नंबर दिला.
स्कॅन करून घेतले त्यांनी निवेदन, पण स्वतंत्र दिले त्यांना.
बरं. साहेबांना पण भेटले का?
साहेब भेटले नाहीत आम्हाला, उद्या बोलवले.
साहेब भेटले तर मग उलट ते मोठ्या ईओडब्ल्यू कडे होईल.
नाही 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 आर्थिक गुन्हे शाखेला आम्ही निवेदन दिलेलंच आहे.
मोठं का मोठं मोठी चौकशी मोठी चौकशी आहे.
नाही, तुमच्या माहितीसाठी सांगितलं की तिकडे दिले, पण त्यांचा तपास स्वतंत्र चालेल, तुमचा तपास तुमच्या पातळीवर गुन्हा दाखल, कारण तुमच्या हातीत घटना घडली
हा, नाही नाही, हा दिस कसं राहतं माहिती आहे का? जर जे मोठे गुन्हे असतात ना त्यासाठी एक आर्थिक गुन्हे शाखा आहे मोठी वगैरे.
माहिती आहे ना.
हा, चिटिंग, फोर्जरी हे तेच अं, शक्यतो तेच करतात.
नाही, पण आता हे हे जे गुन्हेगारी कट रचले ते तुमच्या हातीत आहे ना.
हा, नाही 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 ते म्हणजे इथंच दाखल करा गुन्हा वगैरे तुमच्या माहितीसाठी
हा, ते तुमच्या पातळीवर
हा.
गुन्हा इथंच दाखल करणार वगैरे, मग तपास ते करणार फक्त असं असं म्हणजे मोठा असल्यामुळे.
बरोबर आहे,
हा.
जर मोठा मोठा गुन्हा असला ना, स्थानिक पोलीस कसे आता इथं भांडणं झाले पळा,
हम्म.
बरोबर बरोबर आहे.
बरोबर ना, तसं त्यांना पळता येते. त्यांना तुम- तुम्हाला बोललं तुमचंच काम करते दिवसभर ते, असं आहे ते.
त्यांची टीम स्वतंत्र आहे.
हा, बघू आपण, मी अं, तुमचं स्टेटमेंट घेऊ काय असेल ते त्यांशी बोलून घेईल.
हे सिरियस घ्यावं साहेब. तुमच्यावर आता याच्यात राजकीय दबाव येईल साहेब.
हां.
तुम्हाला आता हे तुमचं जर का प्रेसला आलं, तुम्हाला संध्याकाळी आता एक आम्ही बाहेर पडलो की एक तासाभराने फोन सुरू होतील.
हम्म. ऐका ना, नाही, पहिली गोष्ट म्हणजे राजकीय दबावाचा काही विषयच नाही.
तर तुम्हाला फोन चालू होतील,
मला मला जे कायदेशीर काम आहे ते काम मला करणंच आहे पहिली गोष्ट.
तेवढीच विनंती आहे साहेब आमची.
त्याचा काही विषय नाही, दबावाचा काही विषय नाही.
या अर्जाची आपण
चुकीचं असेल तर कारवाई होईल त्याच्यामध्ये.
सिरियसली दखल घ्यावी, कोणालाही पाठीशी घालू नका, कारण तुम्हाला आता एक तासाभराने फोन सुरू होतील. आता हे मीडियात जाणार, मीडियाचे लोक किती आहेत, तर एक तासानंतर तुम्हाला फोन सुरू होतील, मोठे मोठ्या लोकांचे फोन येतील.
हम्म. आता तुम्ही तक्रार दिली, आता हे का आमचे मीडिया प्रतिनिधी आहेच नाही का?
नाही नाही, मोठ्या लोकांचे फोन येतील याच्यामध्ये, आमदार, मंत्री.
बघा, कायदा बदलणार आहे कोणामुळे काही.
हे हे महत्वाचं आहे आम्हाला, ही अपेक्षा आहे आपल्याकडनं साहेब.
पहिली गोष्ट मला ज- मला कायदेशीर काम करण्याचं बसवलं, त्यामुळे कायदेशीर काम होईल.
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के
ठीक आहे सर.
चालेल.
हं?
मग आम्ही जबाब द्यायला परत कधी येऊ साहेब?
हा, मी तुम्हाला बोलवतो ना.
आम्ही पाच जण आहेत आम्ही.
फक्त एक दोन दिवस मध्ये मध्ये एक बंदोबस्त आहे, ते झाला का मी तुम्हाला बोलवतो.
हा, त्याच्यात जास्त पोच घ्यायची साहेब आम्हाला, याच्यावर सही शिक्का द्यायला सांगितलं.
तोच घेऊन टाका तिकडे. हां.